आहे. दोघांचाही, राज आणि Uddhav Thackeray यांनी एकमेकांना बुके देण्याचा फोटो त्यांनी पोस्ट केला.
नाही, मागच्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या होत्या, त्यावरून हे स्पष्ट झालं होतं की हे युती करतील. आणि ज्या पद्धतीने नेहमीप्रमाणे उबाठानं काँग्रेसला टपली मारली आणि हलक्यात घेत त्यांना दूर लोटलं, त्यावरूनही कळलं की त्यांना मनसेसोबत जायचं. पण मनसेचे कार्यकर्ते, मनसेचे नेते हे कसं विसरू शकतील की अतिशय जोमात असताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हयात होते, तर त्यावेळेस याच उबाठाच्या उद्धव ठाकरेजींनी माननीय Raj Thackeray साहेबांना पक्ष सोडायला भाग पाडलं. राज ठाकरेंनी पक्ष नव्हता सोडला, त्यांना सोडायला भाग पाडलं नव्हतं. तर त्याच्यामुळे आज त्यांची राजकीय हतबलता आहे उद्धव ठाकरेंची, राजकीय आवश्यकता आहे, गरज आहे, म्हणून ते मनसेच्या दारी गेलेत. पण तरी सुद्धा दोघे एकत्र लढले तरी सुद्धा मुंबईचे लोक हे विसरणार नाहीत की कोविडच्या काळात उबाठानं कसे खिचडीत पैसे खाल्ले, प्रेताच्या त्या कफनमध्ये पैसे खाल्ले, कोविड सेंटरमध्ये पैसे खाल्ले. विसरणार आहेत का लोक? एअर कंडिशन घराच्या बाहेर न पडणारे महाराष्ट्रानं पहिले आणि शेवटचे मुख्यमंत्री पाहिले ते म्हणजे श्रीमान उद्धव ठाकरेजी. तर त्याच्यामुळे एकत्र येण्याचा काहीही फरक पडणार नाही. सभा होतील, उद्याच्या पत्रकार परिषदेत तीच तीच वाक्य येतील, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणार, Marathi Manoos Marathi Manoos. तेव्हा Rajya Sabha ची खासदारकी द्यायची वेळ येते तेव्हा आठवतो काय ना Marathi Manoos? महानगरपालिकेत कंत्राट द्यायचं असेल तेव्हा आठवतो काय ना Marathi Manoos? Marathi Manoos यांना आवश्यकता असेल त्यावेळेस आठवतो आणि आवश्यकता संपली की मराठी माणसाचा विसर पडतो. तर त्याच्यामुळे कितीही एकत्र आले, युतीची घोषणा झाली तरी 35-40 वर यांचा आकडा जात नाही, हे मात्र निश्चित आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.